भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलायच्या काय?
काँग्रेसचे मूळ खोलवर आहेत. काँग्रेसचे अनेक जण सत्तेत आहेत. काँग्रेस खाली करायची आणि भाजप कार्यकर्त्यांनी काय चपला उचलायच्या का? काँग्रेसच्या लोकांना बोलावून त्यांना सत्ता देणं आणि आपल्याच लोकांना उपाशी मारणं, भाजपच्या विचारांना लख लाभो. काँग्रेसमधून भाजपाकडे गेलेले आजही सत्तेत आहे. ते लोक आजही आमच्याशी जुळले आहेत.
काँग्रेसची पालमुळं जे आहे ते अतिशय खोल आहे, ते काही नष्ट होणारे नाहीत. आणि राहिला काँग्रेसचे कार्यकर्ते घ्या आणि त्या पक्षात घ्या, मला हे म्हणायचं आहे की काँग्रेसचे नेहमी तर सत्तेत आहेतच आणि पुन्हा त्यांना तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची आणि त्यांचे जे काही आहे मग निष्ठावान काँग भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलायच्या काय? मग काँग्रेसच्या पुन्हा लोकांना बोलवून त्यांना सत्ता देणं आणि आपले जे काही आहेत ते उपाशी मारणं. म्हणून <laughs> त्यांचे जे विचार असतील ते त्यांना लाख लखलाभ. आमचे जे काही काँग्रेस पक्षातले गेले लोक ते पहिले सत्तेत होते आणि आताही सत्तेत आहेत, अजूनही आमच्याशी आहेत ते जुळलेले. जिल्ह्यातल्या अनेक काही नागरिकांच्या समस्या आहेत की जे चालतच आहे, सातत्यानं असतेच, ते तक्रारी असतात किंवा त्यांचे कामं असतात, पण ते कुठंतरी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही महिन्यातून एक दिवस म्हणजे दिव आठवड्यातून एक दिवस सोमवार हा घेतलेला आहे आणि त्या दिवशी आम्ही जनता दरबारसारख्या लोकांच्या तक्रारी घेणं, स्वीकारणं आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून त्यांची सोडवणूक करणं किंवा पत्र देणं ह्या या पद्धतीनं आम्ही ते नियोजन केलेलं आहे.